कोकणातील समुद्रातील मासेमारी बंदी आदेश 31 जुलैपासून मागे घेण्यात आला असून आज 1 ऑगस्टपासून मासेमारी नव्या हंगामाची सुरुवात झाली आहे. नव्या हंगामात नव्या उमेदीने समुद्रातील मासेमारी करण्यासाठी पारंपरिक मच्छीमार सज्ज झाला आहे. आजपासून बोटी समुद्रात लोटण्यास सुरुवात झाली आहे. अगदी काही दिवसातच कोकणातील पारंपरिक बंदर मच्छी खरेदी विक्री व्यवहारासाठी गजबजल्याचे पाहायला मिळतील. समुद्रातील मासेमारी बंदी आदेश मागे घेण्यात आल्याने यंदाच्या नव्या वर्षाचा नवा हंगाम आजपासून सुरू झाला आहे. काही बोटी समुद्राच्या दिशेने मासेमारीसाठी निघाल्या, परंतु समुद्रातील तांत्रिक मासेमारीमुळे गेले काही वर्ष पारंपरिक व्यवसाय संकटात सापडला. त्यामुळे यंदाच्या मासेमारी हंगामाकडून मच्छीमार बांधवांना चांगल्या अपेक्षा आहेत. Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.